तळेगाव येथील धम्मक्रांती बुद्ध विहार व नवतरुण मित्र मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती उत्साहात साजरी. साऱ्या जगात गाजावाजा, भीमराव एकच राजा या काव्यातून मत व्यक्त करून जगासमोर आदर्श निर्माण करीत इगतपुरी शहरातील तळेगाव येथील धम्मक्रांती बुद्ध विहार व नवतरुण मित्रमंडळ यांच्या वतीने विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय संविधान निर्माते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती शासकीय नियमांचे पालन करून या जयंती कमिटीचे अध्यक्ष दिनेश कृष्ण पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा वेध एक महिना अगोदरच लागलेले असतात. सगळीकडे बाबासाहेबांची जयंती उत्साहात व जोमाने कशी साजरी करता येईल या विचाराने सर्व जयंती मंडळे कामाला जुंपलेले असतात. याचप्रमाणे तळेगाव येथील धम्मक्रांती बुद्धविहार व नवतरुण मित्रमंडळांचे कार्यकर्ते 1 एप्रिलपासूनच जयंती साजरी करण्यासाठी कामाला गुंतलेले होते. त्यात तळेगावपासून ते मुंबई आग्रा महामार्गापर्यंत विद्युत रोषणाई करण्यात आली. तसेच रस्त्यावरील खांबावर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांनी त्यांच्या शिक्षणातून घेतलेल्या डिग्रींचे माहितीचे विविध प्रकारचे तैलचित्र लावून जनतेत चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला. दरम्यान सायंकाळी धम्मक्रांती बुद्धविहार तळेगाव येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तैलचित्र लावलेला रथ सजावट करून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत तळेगावातील लहान मोठ्यांनी डीजेच्या तालावर टेका धरत मनसोक्त नाचून आनंद व्यक्त करून सुगत बुद्धविहार येथे मिरवणुकीची सांगता करण्यात आली. ही जयंती साजरी करण्यासाठी शासनाने ठरवून दिलेल्या नियमांचे पालन करून शिस्तबद्ध पार पडण्यासाठी नवतरुण मित्रमंडळाचे अध्यक्ष दिनेश पंडित व पदाधिकारी रम्मू मनोहर, किरण मनोहर, राम जगताप, प्रवीण बुकाने, प्रकाश मनोहर, आतिश दोंदे, सिद्धार्थ रोकडे, सूरज नेटावटे व सदस्यांनी परिश्रम घेतले. या जयंती मिरवणुकीत महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता, अशी माहिती वंचित बहुजन आघाडीच्या शहर पदाधिकारी सौ निशाताई पंडित यांनी दिली. RV 22 न्यूजसाठी किशोर देहाडे, इगतपुरी.